नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, Savikiran Recipeमध्ये तुमचे स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे बटाटा भेंडीची रेसिपी. अगदी सोपी पद्धत मी आज तुम तुम्हाला हे इथे सांगणार आहे. ही झटपटही तयार होते आणि टेस्टलाही खूपच छान लागते. अशी बटाटा bhindi recipe मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तुम्हाला रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी बेल आयकॉनवरही क्लिक करा. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी दोनशे पन्नास ग्रॅम भेंडी घेतलेली आहे. ती स्वच्छ धुवून घ्यायची आहे, धुवून व पुसून घ्यायची आहे. मी इथे सर्व भेंड्या ह्या पुसून घेतल्या आहे. व्यवस्थित भेंडी ही पुसून घ्यायची आहे, जेणेकरून आपण भाजी बनवू तेव्हा ती चिकट होणार नाही. आणि मी तुम्हाला ट्रिकही सांगणार आहे की चिकट भेंडी होऊ नये यासाठी. आता मी इथे भेंडी चिरून घेणार आहे. इथे मी भेंडी चिरून घे चिरून घेते आहे. आपण इथे सर्व भेंड्या चिरून घेतलेल्या आहे. आता आपण मी या ठिकाणी एक बटाट्याचा वापर केलेला आहे. आपल्याला बटाटा साल काढून घ्यायचा आहे, स्वच्छ धुवून तोही आपल्याला बारीक असा कापून घ्यायचा आहे. इथे मी बटाटा कापून घेते आहे. आता आपण कढईमध्ये तेल टाकून घेत आहोत. मी या ठिकाणी आता जिरे टाकते आहे. आता मी इथे लसूण पाकळ्या जो आपण बारीक करून घेतलेला लसूण आहे, जसे मी तुकडे केलेले आहे छोटे छोटे, भाजीमध्ये आपल्याला ते तुकडेच टाकायचे आहे, जेणेकरून भाजीला छान टेस्ट येते आणि दाताखाली आल्यावर लसूण छान भाजीही छान लागते. इथे मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, सहा ते सात हिरव्या मिरच्या मी इथे चिरून घेतलेल्या आहे. आता मी इथे बटाटा छान तेलामध्ये परतून घेणार आहे. आपण इथे बटाटा छान शिजून घ्यायचा आहे तेलामध्ये, कारण काय बटाटा शिजायला वेळ लागतो, भेंडीला वेळ लागत नाही. त्यामुळे आपण अगोदर तेलामध्ये बटाटा छान परतून घेणार आहोत. आपल्या इथे छान बटाटा परतल्यानंतर आपण यामध्ये भेंडी जी आपण भेंडी चिरून घेतलेली आहे ती टाकून घेणार आहोत. आता आपली भाजी ही चिकट होऊ नये यासाठी मी इथे लिंबाच्या रसाचा वापर केलेला आहे, जेणेकरून आपली भाजी ही चिकट होणार नाही.
आता मी या ठिकाणी थोडीशी हळ थोडी हळद पावडरचा वापर करते आहे, जेणेकरून भेंडीला रंगही छान येईल. इथे मी हळद पावडर टाकते आणि आपण मी या ठिकाणी मीठ टाकलेलं आहे. आपल्या चवीनुसार तुम्ही मिठाचा वापर करू शकता. आता आपल्याला व्यवस्थित भेंडी ही मिक्स करून घ्यायची आहे. भेंडी आता आपण या ठिकाणी कोथिंबीर टाकत आहोत. कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. कोथिंबीर टाकून आपण भेंडी ही व्यवस्थित मिक्स करून घेत आहोत. किती छान रंग भेंडीच्या भाजीला आलेला आहे. आता मी इथे एक ते दोन मिनिटांसाठी वाफवून घेतलेली आहे. आपली इथे भेंडी वाफवल्या गेलेली आहे. तुम्ही बघू शकता किती मोकळी भेंडी ही झालेली आहे. अजिबातही चिकटलेली नाही, हे चिकट झालेली नाही आहे. चवीलाही खूपच छान लागते. तुम्ही ही भाजी वरण भात केला असेल किंवा टिफिनसाठी, लहान मुलांच्या टिफिन बॉक्ससाठी ही भाजी खूपच छान लागते. तुम्हीही नक्की ट्राय करून बघा. आता आपण ही सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. तुम्ही या ठिकाणी कांद्याचाही वापर करू शकता. मी या ठिकाणी कांद्याचा वापर केलेला नाही आहे. तुम्ही बघू शकता खूपच सुंदर अशी ही भाजी आपली तयार झालेली आहे. आता आपली ही भाजी खाण्यासाठी तयार आहे. तुम्ही ही नक्की ट्राय करा. तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी बेल आयकॉनवरही क्लिक करा. धन्यवाद.